जय शिवराय मित्रांनो, आपण बीड इथे कालपासून आहेत, नेकनूरमध्ये मुक्कामी आहेत. तर इथे तुम्हाला पाहायला मिळते, हे सगळं चिखल झालेलं आहे आणि अनेक भागांमध्ये रस्त्यांमध्ये सुद्धा एक चिखलाचा आणि चिबडेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, राज्यात बऱ्याच भागांमध्ये पाऊस ऍक्टिव्ह आहे, पण बीडमध्ये थेंब नाही असं बोलले जाऊ नये. मलाही माहिती आहे की 40% आणि 60% भागांना अशी परिस्थिती आहे, पण जे काही 60 ते 70% भागांना चांगला पाऊस झाला आहे हे देखील सांगितलं पाहिजे. अजूनही बीडच्या पावसामध्ये बीडच्या, धाराशिवच्या, लातूरच्या, परभणीच्या आणि जालन्याच्या, त्याबाबत सरळ सरळ सांगायचं म्हणजे संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र येत्या 75 तासामध्ये, सॉरी 72 तासामध्ये आणखीन ह्या भागांसारखा भाग संपूर्ण होणार आहे. खानदेशचा विषय राहिला तो 2-3 दिवसात तो मिटणार आहे. तोपर्यंत असाच 20% 25% पाऊस हा दररोज तुरळक भागांमध्ये आभाळ येणं, थोडंफार पडणं हे अजून 2-3 दिवस सहन करायचं आहे. 14 तारखेला मध्यरात्री खानदेशचं वातावरण हे ऍक्टिव्ह होणार आहे, म्हणजे आता 2 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा गंगापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस पडलाय. अशा भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्याची सुद्धा परिस्थिती ह्या 2 दिवसामध्ये सुधारणार आहे. आजची 12 ऑगस्ट हे वातावरण सक्रिय करण्यासाठी सक्षम आहे, पण पाऊस चांगला पडण्यासाठी अजूनही 2 दिवसाचा कालावधी बाकी आहे. तोपर्यंत सगळ्यांना माझा सप्रेम जय शिवराय. आता आपण बीडकडनं जालन्याकडे निघणार आहोत. धन्यवाद.